कोरेगाव शहरातून जाणाऱ्या सातारा लातूर राष्ट्रीय महामार्ग आणि खंडाळा शिरोळ राज्य मार्गावरील अतिक्रमणे हटवण्याची मोहीम नगरपंचायत आणि पोलीस दलाने संयुक्तपणे सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू केली. या मोहिमेमुळे फेरीवाल्यांसह व्यापारी आणि व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विनोद जळक यांच्या नेतृत्वाखाली विनायक पडवळ, शेखर बर्गे, अशोक बर्गे यांच्यासह नगरपंचायतीच्या विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. मोठ्या प्रमाणावर पोलीस फौजफाटा तैनात ठेवण्यात आला होता. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या स्वागत कमानीपासून अतिक्रमणे काढण्यास सुरुवात झाली. महामार्ग आणि राज्य महामार्गावर सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याने नागरिकांच्या तक्रारी वाढल्या आहेत. वाहतूक सुरळीत ठेवण्याच्या उद्देशाने ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. आज सुद्धा व्यावसायिकांना समज देण्यात आली असून यापुढे कडक कारवाई केली जाणार आहे. कोणत्याही परिस्थितीत सातारा लातूर राष्ट्रीय महामार्ग आणि खंडाळा शिरोळ राज्य मार्गावर अतिक्रमणे होऊ देणार नाही. अतिक्रमण केल्याचे आढळल्यास कारवाई करणार असल्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ आणि मुख्याधिकारी विनोद जळक यांनी सांगितले.
ते किंवा काय करायचे नेमकं, काय नेमकं तुमचं पर्पज काय त्याचा?
दोन टप्पे आहेत त्याच्यात.
हां
हे आपण रस्त्यावरती जे काढतोय ते सरकारी जागेवरती रस्त्यावरती जे अतिक्रमण सगळी हद्द नाही.
हां हां नाही मग त्याची हद्द किती?
तुम्हाला एक सांगतो, ऐक ऐक माझं बोलणं तुम्ही सगळं मला बोला, मग मी बोलतो तुम्हाला जे आणि काय तुमचं झालं असेल तर मी बोलतो, तुम्हाला बोलताना डिस्टर्ब करू नका, मी तुम्हाला क्लिअर सांगतो.
अहो असं ऐका, हद्द नाही असं म्हणून चालणार नाही साहेब, ऐका. हां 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 नाही तुम्ही बोला. हां चला, हां बोला बोला. चल.
आता हद्दमध्ये कसं आहे, आपण रस्त्यावरती सरकारी जागेवरती जी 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 काय अतिक्रमण आहे ती सगळी आपण काढतो. त्याच्यामध्ये खाजगी जागा असेल तर खाजगी जागा आपण सोडलेल्या आहे, खाजगी जागांना वेगळ्या नोटीस दिलेल्या आहे, ती पण आपण काढणार आहे, कारण त्याला वेगळ्या कलमाखाली वेगळ्या नोटीस दिलेल्या आहे. हा एक विषय झाला. दुसरा विषय झाला, ही जी अतिक्रमण सगळी काढतोय ह्याच्यामागचा उद्देश असा आहे की आपल्याला वाहतूक सुरळीत जी करायची त्या त्या दृष्टिकोनातून आपण अतिक्रमण काढतो. एकूण चौऱ्याण्णव लोकांना आपण रहिमतपूर रोडपर्यंत सगळ्यांना नोटीस दिलेल्या, आता रहिमतपूर रोडला पण चालू आहे, म्हणजे सरसकट सगळ्यांचं चालू आहे, कुणाचं असं नाही कुणाचं तसं नाही. आता तिथला जो विषय आहे, आता तिथला विषय हा वाहतुकीच्या दृष्टीनेच आपण करणार आहे. हा रस्ता आहे मूळचा, तो आपल्याला मोकळा करायचा आहे. आता ही जी अतिक्रमण आहे ही सगळी रस्त्यावरचीच आहे, ती हा क्लिअर कट सरकारी गट नंबर आहे त्याच्यातली अतिक्रमण. तिथं बेकरी आहे, त्या बेकरीचं पण अतिक्रमण आहे, ही सुद्धा उन्हाच्या जागा आहे त्यांची, ही आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा काही सरकारी जागा आहे. फक्त हा विषय आणि तो विषय बेकरीचा तो मोजणीसाठी थांबलेला आहे. आणि हा विषय जो आहे हा क्लिअर कट सरकारी असल्यामुळे झालेला आहे. तर मोजणीचा विषय असा आहे, एस टी महामंडळाने मोजणीचे पैसे भरलेले आहेत, त्यांची मोजणी महिन्यापर्यंत येईल. त्याबरोबर ह्यांची पण मोजणी येईल. तर ही दोन्ही पुढच्या आठवड्यामध्ये निघणार त्याच्याबरोबर, आणि हा रस्ता पूर्णपणे मोकळा होईल. हे सगळे जे अतिक्रमण काढतोय ते आपल्याला वाहतुकीच्या दृष्टीने, रस्त्याच्या दृष्टीने चाललेली आहे, बाकी दुसरा काही उद्देश हो
बरोबर का नाही? आता तुम बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आपला एक क्रायटेरिया असेल ना की रस्त्यापासून इतकी बाबा ही खाजगी जागा किंवा ही सरकारी जागा, ह्याचं काहीतरी असेल ना. म्हणजे समजा एखाद्या ठिकाणी जर रस्ता मोकळा आहे, गटारापेक्षा तुमचं जर सत्तावीस मीटर, सत्तावीस फूट, तीस फूट, पस्तीस फूट हे अंतर सोडल्यानंतर तरी तिथं जर रस्ता मोकळा असला ते तर काढायचे का तिथं स- खाजगी जर अतिक्रमण असलं, गटराला लागून जर खाजगी असलं तर ते ठेवायचे? ही नेमका क्रायटेरिया काय आपला?
नाही नाही गटराच्या पलीकडे खाजगी असेल तर काढत नाही, गटराच्या वरती खाजगी असलं तर आपण शंभर टक्के गटराच्या पलीकडे
मग गट बरोबर बरोबर का नाही? मग गटराचा क्रायटेरिया काय, किती मीटरचा?
नाही नाही गटराच्या पलीकडे असलं की लगेच काढतोय आपण, गटराचा काही विषयच ठेवत नाही.
असं नाही साहेब, मला काय म्हणायचं ऐका,
गटरावर आलं ना अतिक्रमण,
आता नाही, आता साहेब हा
आम आमचं बोलणं तुम्हाला समजेना अजून.
गटरावर अतिक्रमण आले
आत बाहेर जास्त आहे
नाही
हा,
ना, काही काही ठिकाणी जवळ आहे, काही ठिकाणी
हा
हे लांब आहे.
लांब आहे.
आणि
आम्ही गटर आहे त्या गटरावर इथं आलं की काढतो, तिकडं असलं गटरापासून तर त्याला हात लावत.
हा बरोबर. तसं नाही साहेब, ऐका की गटर
काय काय
ऐका हे
किती फुटावर आहे,
गटर साहेब काय माहिती का
हा
गटर किती फुटावर आहे ह्याचं तर काय क्रायटेरिया आहे ना?
रस्त्याच्या जवळ आहेत.
कुठं किती रस्त्यापासून किती गटर ठेवलं?
आता जे रहिमतपूर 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 रोडला
नाही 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 गटर गटर आहे का नाही ते हायवेने ह्यांनी बांधलेलं आहे, त्याच्यामुळे गटर किती फुटावा आहे किती लांब आहे हे धरलं नाही आम्ही.
नाही नाही
गटरापासून आम्ही गटर हे आमची बॉर्डर आहे.
बरोबर का नाही?
रस्ता संपतो कुठं नियमानुसार गटरावर रस्ता, गटर आले की रस्ता संपतो.
हा, गटरावर संपतो, गटरावर संपतो, बरोबर. गटराच्या आत असणारी
गटराच्या गटराच्या इकडे आत असणारी काढतो नाही आम्ही, काढलेली आहेत कुठं आहेत मला दाखवा.
इकडे नाही, तसं नाही, तसं नाही, गटरावर नाही, गटराच्या पलीकडे असणारी, रस्ता सोडून गटराच्या पलीकडे असणार, गटराच्या एवढे जे अंतर आहे ते अंतर सोडून आत असणारी,
गटर गटराच्या पलीकडची कुठली काढली? हो गटराच्या पलीकडची कुठली काढली?
चला दाखवा तू काढली नाही आहेत त्यांचं काय साहेब?
हा कुठं
भांडायला लावलं नाही आम्ही तुमच्याशी, एक लक्षात घ्या, काम तुम्ही करताय चांगलं आहे,
भांडायला आमचं म्हणणं काय, काम तुम्ही करताय तर ते पारदर्शक झालं पाहिजे. पारदर्शी कसं होतं माहिती आहे का?
आम्ही
शंभर टक्के.
हो का?
तुमच्याशी भांडण करत नाही,
हा
ऐका ऐका ऐका, शंभर टक्के पारदर्शकच काम होणार आहे.
पहिला लक्षात घ्या. हा
जर कुठं काय राहत असेल, राहिलं असेल, हेतुपुरस्सर मी एक टक्के काय ठेवणार नाही,
हा
नाही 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 हा जाणून
पण जाणून बुजून किंवा चुकून
हा झालं
बुजून, हा चुकून सुद्धा असं असं आम्हाला म्हणायचं, राहिल्याचा विषय नाही
नाही, चुकून चुकून जर कुठं काय राहिलं असेल तर राहिलं असेल तर ते शंभर टक्के
नाही
साहेब, ऐका, राहिलेल्याचा विषय नाही.
काढणार.
आम हा
समजा एक सेंटर पासून गटार इतक्या फुटावर आहे आणि त्याच्या पलीकडे जर एखाद्याचं जर असेल तर त्याचं काय?
हा हो नाही, गटराच्या पलीकडच्याला आम्ही हात लावणार नाही, कारण गटराच्या पलीकडे हद्द
आम
साहेब काय झालं माहिती आहे का तुम्हाला एक सांगतो, एखाद्याचं हित सांभाळण्यासंदर्भात हिथं पंच्याहत्तर किती पंचवीस
संपते.
पंचवीस
मीटरचा ही ठेवलाय सेंटरपासून आणि एकाचा अठराच मीटर ठेवलाय.
स्पेस गटराचा, हा
मग आता हे अतिक्रमणच झालंय ना साहेब.
नाही, गटर गटर किती मीटर गटराचं आम्ही गटराची बॉर्डर धरली, गटर हायवेने किती मीटर वर टाकले पंच्याहत्तर रिटर्न सेंटर पासून टाकले का पंचवीस पासून टाकले, त्याचा
नाही नाही साहेब, काय होतं माहिती का, ऐका की हा विषय तुमच्या
साहेब बघा,
विषय का
बघा बघा आम्ही ज्यावेळेस ज्यावेळेस ह्याच्या म्हणतो नाही.
रस्ता मोठा व्हायला पाहिजे, ऍक्सिडेंट होतात, ह्यासाठी आम्ही निवेदन देणार होतो की हा
हा हा
ऐका की
रस्ता मोठा झाला
मोठा झाला.
हा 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 रस्ता आहे समजा, त्या बाजूला सेंटर पासून गटर अठरा मीटर
पाहिजे.
हा मग
वर आहे आणि ह्या बाजूला सेंटर पासून गटर सत्तावीस मीटर वर आहे.
हा
हा
समजा पाच मीटर इकडे सरलेलं आहे
हा हा
हा नाही नाही पण साहेब काय माहिती का आमचं म्हणणं काय माहिती आहे का, यो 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 जो
तरी आम्ही गटराचीच हद्द धरलेली आहे. म्हणजे एक सरसकट
तुम्ही हा हा झाला नाही पाहिजे.
विषय होतो नाही ऐका, गटर गटर
सर नाही नाही
गटरापासून इतकं अंतर हे आहे का नाही?
ऐका नाही
तसं नाही,
काय काय झालं पाहिजे.
नाही एक मिनिट आपा पी डब्ल्यू ऐका एक मिनिट एक साहेब आमचं म्हणणं ऐकून घ्या ना.
तसंच नाही होणार. गटर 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 ही रस्त्याच्या आत आहे.
ही जी ही जी प्रॉपर्टी आहे ही तुमची नगरपंचायतीची प्रॉपर्टी आहे.
हा हा
पी डब्ल्यू ही एक एजन्सी आहे की ती फक्त तयार करून तुम्हाला देणार आहे आणि तुमच्या स्वाधीन करणार आहे ही गटर जे. तर आमचं म्हणणं काय माहिती आहे, ज्यावेळेस गटर तुम्ही बनवणार आहे नाही तर दोन्हीचंही करून मापं टाकून सेंटर धरून ते ही करावं.
हा
जी आता जी एकाला वेगळा न्याय आणि एकाला वेगळा न्याय दिला जातं.
निघताना आहे का नाही, काय काय ठिकाणी काय झालं, आता नवीन जो रहिमतपूर रोड बनवायचा चाललाय, काय काय ठिकाणी काय केले, काय जणांची घर आहेत म्हणून गटर बाहेर काढले, जिथं मोकळं आहे तिथं आत आतमध्ये
हा प्रेम करू. हा हा चालेल.
आज चाललंय.
सरले.
म्हणजे सोयीनुसार ती
हा, मग आमचं काय म्हणणं आहे, सेंटर पासून इकडे बी सेम पाहिजे आणि इकडे बी सेम पाहिजे,
ही प्रॉपर्टी नगरपंचायतीची आहे. हा
एकच
असं आमचं शंभर टक्के आमचं.
आमचं म्हणणं काय माहिती आहे का, तुम्ही केलेलं आहे मग तुमचं कौतुक आहे
स्वागत आहे, पण ते सरसकट व्हावं.
सर सरसकट म्हणजे
हे पीडब्ल्यूडी ने व्यवस्थित
हा
अहो का भाजीवाले
अलाइनमेंट करणं गरजेचं.
आणि एखाद्यावर
फुगवाले उठून ही होणार नाही.
नाही नाही, अधिकार आहेत ना
आणि केळवाला आणि फुगवाला उठवून हे अतिक्रमण हटत नसतं.
आमचं म्हणणं आहे ज्याची
प्रॉपर, जे
स्थानिक आहे का
ज्याची हा
अधिक
काही कुणबीचे स्थानिक
हा
नाही थांबा एक मिनिट.
आहे का साहेब, जे प्रॉपर अतिक्रमण आहे का नाही, पत्रे शेड आहेत, पुढे जाऊन शेड अँगल टाकून वाढवले, ती बी निघले पाहिजे.
हा हा ते पण निघा काळ ही करा.
नुसतेच ही काढून उपयोग नाही.
बघा की आता इथपर्यंत आम्ही आणलोय तर आपण जे जेवढे लोक बाहेर आलेले आहेत तेवढं सगळं काढलेलं आहे, आपण कुठलं ठेवलं
हा हा,
नाही नाही साहेब आता काय झालं माहिती आहे
नाही. गटारीच्या वर फक्त
आमचं
तुम्ही या येऊ नाही
फक्त एक आहे की आम्ही गटारीला हद्द ठेवलेली आहे, गटारीची
सेंटर पासून म्हणतो. हा हा,
हा बरोबर.
हद्द ठेवली आहे. तुमचं म्हणणं असं आहे की गटार कुठे इकडे आहे कुठे तिकडे
हा हा
हो तिकडे. हा
आहे, ते पीडब्ल्यूडी
आमचं सेंटर धरावं त्या सेंटर पासून
नाही नाही ऐका,
पीडब्ल्यूडी ने व्यवस्थित अलाइनमेंट केलं
टाकावं.
हा,
नसेल तो
हा रस्ता नगरपंचायत टेकओव्हर होणार का नाही?
हा टेकवर होणार ना आपल्याकडे.
नगरपंचायत होणार ना? मग ती आपली आपण काळजी घेतली पाहिजे का नाही?
बरोबर.
टेकओव्हर तर होणार आहे.
कॉलेजच्या रोडचा असा अपघात हे झाला, रस्ता हे झाला, गटर झाले, एक आत गेले, एक बाहेर गेले, परत आत गेले. चौकटी वरनं बघितलं दिसतंय डायरेक्ट.
सोयीप्रमाणे हे
हा
बरं ज्यांची आमचं म्हणणं काय माहिती आहे का, ज्यांची ज्या जागा आहेत नाही त्यांचं मोजणे आणा.
अतिक्रमण आमचं म्हणणं नाही, अतिक्रमण काढू नका.
त्यांचं किती दोन गुंठ आहे ना तर दोन गुंठ भरल्यानंतर राहिलेली नगरपंचायतीची जागा आहे ना.
हा.
हे रस्ता पीडब्ल्यूडी ने नीट केला पाहिजे ना, याला तर आम्ही काय.
अहो असं ऐक.
मी मुख्याधिकारी विनोद जळक, कोरेगाव नगरपंचायत इथे गेल्या सात दिवसापूर्वी शहरातील चौऱ्याण्णव जे टपरीधारक आहेत, जे रस्त्याच्या आजूबाजूला आहेत, त्यांना आपण नोटिसा दिल्या होत्या आणि महाराष्ट्र नगरपालिका नगरपंचायत अधिनियम कलम एकशे एकोणनव्वद प्रमाणे जे सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण करून आहेत त्या सर्वांना त्यांचे अतिक्रमण सात दिवसाच्या आत काढण्यासाठी सूचना दिलेल्या होत्या. त्या सूचनेप्रमाणे काही लोकांनी अतिक्रमण काढले, स्वतःहून सर्वसाधारणपणे पन्नास लोकांनी या ठिकाणी अतिक्रमण काढलेले आहे.
जे काही अतिक्रमण काढायची राहिली होती ती आज आम्ही सकाळपासून ड्राईव्ह घेऊन जवळपास एक तीस ते चाळीस अतिक्रमण सकाळपासून काढलेले आहेत. आतापर्यंत आमचा अतिक्रमणचा ड्राईव्ह चालू आहे. सर्व नागरिकांनी अतिक्रमण काढण्यामध्ये ह्या ठिकाणी सहकार्य केलेले आहे आणि गावातील, शहरातील जे रस्ते होते त्या रस्त्याने ह्या ठिकाणी आता मोकळा श्वास घेतलेला आहे. त्यामुळे ट्रॅफिकची समस्या आगामी काळामध्ये पूर्णपणे निकाली निघणार आहे.
आज सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोरेगाव नगर परिषदच्या वतीने कोरेगाव शहरातील जे अतिक्रमण काढलेलं काढत आहेत त्यांना पोलीस प्रशासनाने पण बंदोबस्त दिलेला आहे आणि कोरेगावातील समस्त रहिवासी आणि लोकां इतर लोकांनीसुद्धा त्यांना अतिक्रमण काढण्यास सहकार्य केलेलं आहे. आ- आतापर्यंत सकाळपासून बऱ्यापैकी त्यांनी अतिक्रमण मुख्य रस्त्यावरचं पंढरपूर सातारा रोडवरचं काढलेलं आहे, तसंच रेमतपूर रोडवरचं सुद्धा ते काढत आहेत. या सगळ्या अतिक्रमण काढल्यामुळं कोरेगाव शहरातील सगळे रस्ते जे आहेत ते बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत. साहजिकच याचा पुढं भविष्यात चांगला परिणाम होऊन वाहतूक सुरळीत होईल असं पोलिसांच्या दृष्टिकोनातून आहे. तसेच कोरेगावातल्या सगळ्या लोकांनी या अतिक्रमण मोहिमेला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचाही धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.